हाय सगळ्यांनो, श्री स्वामी समर्थ. आज कुरडई करायचा घाट घातलेला आहे, तर कुरडईचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तर ह्या कुरडया कशा केलेल्या आहेत तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे प्रथम मी लोकवन गहू जो आहे तो 1 किलो घेतलेला आहे आणि 1 किलो गहू तो साफ करून चांगला घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे भरपूर. पाणी घातल्यानंतर सकाळ संध्याकाळ मात्र 3 दिवस भिजवायचे आहेत, पण सकाळ संध्याकाळ आपल्याला गव्हातलं पाणी काढायचं आहे. तिसऱ्या दिवशी आपण परत ते 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो गहू आहे तो म्हणजे आपला चीक निघणार आहे तो आंबट लागू नये म्हणून आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने धुवूनच मग चीक काढायला घ्यायचं आहे. गहू मस्त असे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता गव्हातून असा चीक कसा बाहेर निघतोय बघा, पांढरा शुभ्र चीक असा निघतोय. म्हणजे गहू आपले छान व्यवस्थित भिजलेले आहेत. आणि आता आपण हे मिक्सरवरती ह्याचा चीक करून घेऊया. आता आपल्याला गव्हातून चीक काढून घ्यायचा आहे. तर मिक्सरला लावण्यासाठी इथे मिक्सर घेतलेला आहे आणि एका डब्याला मी असा कपडा बांधून घेतलेला आहे आणि अशी चाळण पण घेतलेली आहे. आता मिक्सरला लावल्यानंतर ह्या चाळणीमध्ये टाकणार आहे, म्हणजे खाली चीक असा आपला कपड्यातून आतमध्ये गळेल. तर चला आता आपण चीक काढून घ्यायला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला थोडं थोडं असं गहू घ्यायचे आहे आणि अगदी छान मस्त भिजलेले आहेत गहू, त्यामुळे चीक अगदी व्यवस्थित निघणार आहे. तर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आता हे थोडंसं घट्ट झालं असेल तर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. प्रत्येक वेळी मात्र चाळणीवरती आपण हे असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे जो चोथा आहे तो आपला चिकामध्ये पडणार नाही, म्हणजे कपड्यातून असा पांढरा शुभ्र चीक पडला जाईल. जर हा गव्हाचा कोंडा आतमध्ये चिकाच्या आत जर राहिला तर आपले कुरडई अशा लाल होतात, म्हणून ही डबल प्रोसिजर अशी करायची. चीक जो आहे तो असा कपड्यावरती व्यवस्थित असा गाळून घ्यायचा. आता हे सर्व मी असं बारीक करून घेते, म्हणजे तुम्हाला ही प्रोसिजर कळालेली आहे की थोडं थोडं गहू घ्यायचे आहेत भिजलेले आणि बारीक केल्यानंतर अशा कपड्यावरती घेऊन असा हा चीक काढून घ्यायचा आहे. सर्व करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते याच्यामध्ये चीक किती पडलेला आहे.
एक वेळ ह्याच्यातला चीक काढून घेतलेला आहे पूर्ण. तर आता याच्यामध्ये पाणी परत टाकणार आहे आणि अशी 2 वेळा ही प्रोसिजर करायची आहे, म्हणजे ह्याच्यातला जो चीक असेल तर तो आपण परत काढून घेऊ शकतो. आणि आता हे बघा आहे ह्याच्यामध्ये, तर असं 2 वेळा पाणी घालायचं आणि छान असा चीक काढून घ्यायचा. आता इथे आपला चीक किती झालाय तो बघूया. चला आता एका साईडला हा चीक व्यवस्थित अगदी ठेवूया. अगदी पांढरा शुभ्र असा हा चीक निघणार आहे. तर न हलवता आपण झाकून ठेवूया, म्हणजे वरती पाणी राहील आणि खाली तळाला घट्ट असा चीक निघेल. भेटूया आता उद्या सकाळी. मध्यरात्री 4 तासांनी मी परत पाणी काढून घेतलं आणि परत स्वच्छ पाणी टाकून झाकण लावून ठेवून दिलं, म्हणजे आपला चीक आंबट होणार नाही.
आता आपण उघडून बघूया. सकाळी बघा मस्त असं वरती पाणी राहिलेलं आहे आणि खाली चीक आहे. आता हा गाळून घेऊया. आधी हे अलगद पाणी काढून घेते मी. भांडं न हलवता आपण आता हे वरचं पाणी काढून घ्यायचंय. आता पाणी याच्यात खूप झालं होतं म्हणून थोडंसं ओतून काढलं आणि आता हे राहिलेलं पाणी असं काढून घेते. अगदी व्यवस्थित क्लिअर पाणी असं वरती राहिलेलं आहे. आता हे ओतून घेतलेलं आहे आणि याच्यात क्लिअर कसा पांढरा शुभ्र चीक राहिलेला आहे. वरचा जो अजून चीक आहे पातळ तो मी काढून घेणार आहे. आता हा चीक मी घट्ट झालेला आहे खाली, तो असा काढून घेते आणि हा चीक किती होतोय तो मग आपण पुढे बघूया. तर हा आधी काढून घेते. वा वा मस्त. आता याच्यात काढलेला तो पण मी याच्यात टाकून घेते आणि छान असा घट्ट होता तो मी असा आता मिक्स करून घेतल्यावर असा पातळ झालेला आहे. याच्यात एक थेंबही पाणी टाकलेलं नाही. तो चीकच असा घट्ट झाल्यानंतर असा हाताने केल्यानंतर असं चीक मस्त असा होतो. आता हे 2 बाउल घेतलेले आहेत मी. आता हा चीक मी अर्धा अर्धा घेणार आहे, म्हणजे मला 2 रेसिपी करायच्या आहेत, त्यासाठी मी अर्धा अर्धा चीक ह्याच्यात घेणार आहे.
1 किलो गव्हाचा चीक किती छान मस्त असा पांढरा शुभ्र झालेला आहे. चीक करायला घेतो तेव्हा ह्या डब्यात थोडंसं गरम पाणी टाकलं की आपला चीक वाया जाणार नाही. तर हे 2 बाऊल मी घेतलेले आहेत. एक बाऊलची आता मी कुरडया बनवणार आहे आणि दुसऱ्या बाऊलची दुसरी रेसिपी एक बनवायची आहे, त्यासाठी मी बाजूला ठेवते. आता ह्या बाऊलमध्ये मी जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेणार आहे. तर याच्यामध्ये मी आधी काढला होता चीक, तर तो काढून घेते. म्हणजे आपल्याला पाणी मापून घ्यायचं आहे. पाणी मापून घेतलं की कसं व्यवस्थित आपलं कुरडईसाठीचं माप होईल. आता आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे ते कळणारच आहे. इथंपर्यंत चीक आहे तर तिथंपर्यंत मी आता हे पाणी घेते. आता आपण भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता इथे मी जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि हे पाणी मी टाकून घेते. अगदी थोडंसं कोमट होऊ दे, मग आपल्याला जो डब्बा चीक काढलेला डब्बा जो आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता जरासा डब्बा धुवून घेते, थोडंसं गरम झालंय पाणी. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण कुरडई सुकल्यानंतर ती खारट होण्याची शक्यता असते. आता थोडंसं मिक्स करून घेते. आता चीक आहे तो एका धारेत असा टाकून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आणि पटपट असा मिक्स करून घ्यायचा आहे. घोटाळा होता कामा नये. टोप असा पसरट असल्यामुळे पटदिशी झालेला आहे, तर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. चीक टाकल्यानंतर बघा असा एकदम लगेचच झालेला आहे, कारण पसरट भांडं घेतल्यामुळे लगेच पटदिशी होतं. अगदी अगदी 2 मिनिटात असा हा चीक तयार होतोय बघा.
आपण जेव्हा चीक टाकतो ते एका धारेत असा टाकायचा आणि पटपट असं हलवून घ्यायचं. तर हे बघा व्यवस्थित असं झालेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं असं झाकण ठेवूया, अगदी 2 मिनिटासाठी वाफ येऊ देत. चला छान आता वाफ आलेली आहे, आपण बघूया. वा वा, मस्त पीठ झालेलं आहे आणि कमी क्वांटिटी होती म्हणून असं पटदिशी झालेलं आहे. बघा खाली पण असं चिकटलेलं नाही. वा, आता चीक झालेला कसा ओळखायचा बघा, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपण असा बघायचा, तर हाताला अजिबात चिटकत नाहीये चीक. तर आता हा चीक तयार झालेला आहे, आपण कुरडई करायला घेऊया. त्याच्या आधी ह्याच्यावरती सुती कपडा भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे आपला चीक असा सुकणार नाही. आता इथं हे साचा घेतलेला आहे आणि शेव पाडायची जाळी घेतलेली आहे. म्हणजे ही कुरडई अगदी बारीक मस्त अशी होणार आहे. तर थोडंसं मी पाणी लावून घेते. आणि अगदी थोडं थोडं हे मिश्रण घेऊन आपल्याला भरायचं आहे. हाताला पाणी लावल्यानंतर असा चटका बसत नाही, आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. अगदी मी थोड्या प्रमाणात तुम्हाला दाखवत आहे. असंच झाकण ठेवायचं आहे म्हणजे पीठ आपलं सुकणार नाही. चला आता आपण कुरडई पाडून घेऊया. प्लास्टिक कागद अंतरलेला आहे उन्हामध्ये. आता आपल्याला कुरडई पाडून घ्यायची. वा वा, मस्त. आता आपण जरी कुरडया लांब लांब घातल्या असल्या तरी थंड झालं की लगेचच अशा हाताला अजिबात चिटकत पण नाहीत बघा. तर अशा व्यवस्थित असे बाजूला करून ठेवू शकतो. तर अशी पातळ कुरडई घालायची म्हणजे मग छान अशा तळल्या की अगदी डबल होतात.
वा वा, मस्त.
खूप साऱ्या कुरडया मी करणार आहे, फक्त व्हिडिओसाठी तुम्हाला ह्या अर्ध्या चिकाच्या करून दाखवलेल्या आहेत. म्हणजे ह्या 30 कुरडया झालेल्या आहेत. तर छान मस्त आता ह्या 3-4 दिवस सुकू देत, सुकल्यानंतर मी तुम्हाला कुरडई तळून दाखवणार आहे.
आता छान अशा सुकलेल्या आहेत वरून, असं फक्त आपण अशी आता पलटी मारून घेऊया.
आजचा तिसरा दिवस आहे, छान मस्त अशा सुकलेल्या आहेत.
कुरडया कशा केलेल्या आहेत तर हे इथपर्यंत तरी तुम्ही बघितलात. तर आता ह्या कुरडया आपल्याला तळायच्या आहेत. म्हणजे ह्या कुरडया किती तिप्पट फुलतात ते तुम्हाला मी तळून दाखवते. पण ह्या कुरडया अजिबात म्हणजे घातल्यानंतर आंबटपणा किंवा काही झालं नाही, कारण मी सकाळ संध्याकाळ ते स्वच्छ गहू धुवून घेत होते आणि मग त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकत होते. आता हा चीक करतेवेळी आपल्याला काळजी घ्यायची आहे. चिकामध्ये व्यवस्थित प्रमाणात पाणी पाहिजे. पाणी उकळल्यानंतर जो आपण चीक घालतो त्यावेळेला सतत म्हणजे हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या गुठळ्या होत नाहीत आणि आपला चीक कच्चा राहत नाही. चीक जर कच्चा राहिला असेल तर ह्या कुरडई खातेवेळी आपल्याला कचकच असा लागू शकतात. तर हा चीक व्यवस्थित झालेला होता म्हणून ह्या कुरडया अशा छान मस्त झालेल्या आहेत.
चला आता आपण कुरडया तळून घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे, आता आपल्याला तेल टाकायचं आहे.
कुरडई तळण्यासाठी तेल ओतून घेते.
चला आता आपण तेल तापलेलं आहे, कुरडई तळून घेऊया. वा वा,
तर आता ह्या कुरडया तळलेल्या आहेत, बघा किती छान मस्त झालेल्या आहेत. ह्यावेळी मी बारीक जी शेवाची जाळी होती ती वापरली होती आणि गेल्या वर्षी जी मी जाळी वापरलेली ती होती ती खूप मोठी अशी होती. तर असा हा मोठा शेव पडतो. गेल्या वर्षी कसं एकदम जाड घेतलेला होता आणि आता ह्या वेळेला थोडंसं बारीक शेव घेतल्यामुळे असे नाजूक छान शेव झालेला आहे. तर खूप मस्त झालेला आहे. पण टेस्ट तरी करूया. मस्त, मस्त, एकदम तोंडात असा विरघळतो आणि छान झालेले आहे कुरडई. तर असा व्हिडिओ तुम्ही करा. म्हणजे आमच्या गावाकडे गव्हाची कुरडई कधीच करत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा आधी व्हिडिओ आहे. कुरडया करतात पण तांदळाच्या करतात, नाचणीच्या करतात, पण अशा गव्हाच्या कधीच करत नाहीत. तर गव्हाच्या कुरडया आता केलेला आहे व्हिडिओ. माझा व्हिडिओ आहे 2 वर्षापूर्वीचा आहे, पण तो जास्त लोकांनी पाहिला नाही. पण आता म्हटलं परत तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यासाठी ह्या कुरडया बनवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा.
आणि त्याच दिवशी मी शूट केलेली होती पापडी, तर पापडीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला येईल. तर पापडीसुद्धा तळलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तर हा व्हिडिओ मी नेक्स्ट डे मी पापड्या कशा केलेल्या आहेत ते दाखवणार आहे. ती कुठेही आंबटपणा कुरडईला नाही आहे, कारण मी गहूच तसे 3-4 वेळा असे धुवून छान छान घेतले होते, त्यामुळे आंबटपणा अजिबात नाही. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.